Preview.
दुष्काळग्रस्त तालुके घोषित करून दुष्काळग्रस्तांना सवलतीच्या घोषणा करण्यात आल्या. या घोषणा फक्त कागदावरच असल्याचा घणाघात विजय वडेट्टीवार यांनी केला. नगर जिल्ह्यात बळजबरीनं वसुली सुरू आहे. अधिकाऱ्यांनी वसुली सुरू केली असून सरकार निर्णय घेत असेल तर तो खालच्या स्तरावर जात नाही का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. दुष्काळग्रस्त तालुक्यात शेतकऱ्यांना दिलासा नाही, पण वसुली जोरात आहे. ही सरकारची भूमिका उद्ध्वस्त करणारी आहे. जो जो शेतकऱ्यांच्या मुळावर उठेल त्यांना शेतकऱ्यांनी जागा दाखवावी, असा इशारा विजय वडेट्टीवार यांनी दिला.
दुष्काळग्रस्त तालुके घोषित करून दुष्काळग्रस्तांना सवलतीच्या घोषणा सरकारने केल्या. या घोषणा संपूर्ण कागदावरच आहेत, प्रत्यक्षात मात्र त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. हे आता नगर जिल्ह्यातील अनेक गावामध्ये बळजबरीने अधिकाऱ्यांनी वसुलीची मोहीम सुरू केल्यानंतर लक्षात आलेला आहे. मग तो रोहे असो, शिक्षण उपकर असो, महसूल कर असो, जमिनीचा कर असो, वीज बिल, ही सर्व वसुली आता जोरात या सर्व अधिकाऱ्यांनी सुरू केली आहे. सरकार जर निर्णय घेत असेल तर तो निर्णय खालच्या स्तरापर्यंत जात नाही का, हा खरा प्रश्न आहे. एक तर सरकारने, शासनाने, शिंदे फडणवीस आणि पवार सरकारने अधिवेशनामध्ये फार मोठा गाजावाजा करून काही शेतकऱ्यांना फार काही दिल्याचा आव आणला आणि प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं पाप या सरकारने सुरू केलेलं आहे. कुठल्याही दुष्काळग्रस्त तालुक्यामध्ये दिलासा तर नाहीच, कुठली मदत तर नाहीच, परंतु बळजबरीने मात्र टॅक्स वसुली, वीज बिल वसुली जोमात आणि जोरात सुरू केली आहे. या संदर्भात सरकारची भूमिका ही निश्चितच शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारी आहे आणि शेतकऱ्यांना मदत नाही तर शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणारी यांची भूमिका आहे. याकडे शेतकरी बांधवांनी अशा नालायक सरकारला अजिबात सोडू नका आणि याचा बदला घेण्याची वेळ आली नक्कीच या लोकसभेमध्ये, यासाठी आपण सिद्ध राहा. जो जो शेतकऱ्याच्या मुळावर उठेल त्याला त्याला त्याची जागा दाखवण्याचं काम शेतकऱ्यांनी करावं, असं आवाहनही मी या निमित्तानं करतोय.